सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त मुंबईसह राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज सकाळी मुंबईच्या रस्त्यांवर एकतेची लाट दिसून आली. मुंबई शिवाजी पार्क, बांद्रा, खार, मलबार हिल, मरीन ड्राईव्ह यासह शहराच्या विविध भागात रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. मलबार हिल परिसरात सकाळी सात वाजता सुरू झालेल्या रन फॉर युनिटीमध्ये मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या नेतृत्वाखाली अनेक पोलीस कर्मचारी सहभागी झाले. त्याचबरोबर वांद्रे किल्ला परिसरात आयोजित एकता दौडला कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी यांनी हिरवा झेंडा दाखवला. तर विशेष शाखेच्या सह पोलीस आयुक्त आरती सिंग या मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे हद्दीत आयोजित दौडमध्ये सहभागी झाल्या. मुंबई क्षेत्र प्रमुखचे अतिरिक्त पोलीस आयुक्त विक्रम देशमाने यांनी दादरमधल्या शिवाजी पार्क परिसरात आयोजित दौडमध्ये सहभाग घेतला. त्यांच्याबरोबर विविध पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांच्यासह मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतले कलाकार आणि नागरिक मोठ्या संख्येनं एकता दौडमध्ये उत्साहात सहभागी झाले.
रन फॉर युनिटीचा जो इनिशिएटिव्ह सुरू केलेले आहे पूर्ण देशामध्ये, त्यासाठी मोठ्या संख्येमध्ये लोक आलेले आहेत. त्यांच्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि भारत विविधतामध्ये एकताचा देश आहे, त्यामध्ये सर्व जाती, धर्म, भाषा, सर्व प्रकारचे लोक आहे, ते युनिटीसाठी एकसोबत आले पाहिजे आणि ते इनिशिएटिव्हमध्ये लोक आलेले आहे, ते अभिमानाची गोष्ट आहे.
मैं यहाँ आज ये रन फॉर यूनिटी के लिए आया हूँ. ये बहुत ही एक अच्छा इनिशिएटिव है जो आ, हमारे पुलिस डिपार्टमेंट ने लिया है. मुझे बहुत खुशी है कि मैं यहाँ इसके साथ आके जुड़ सकता हूँ.
सरदार वल्लभ भाई पटेल की एक सौ पचासवीं वर्षगांठ है, तो बहुत ही ये खुशी का अवसर है हमारे लिए. और इससे अच्छा क्या ट्रिब्यूट हो सकता है सरदार पटेल को कि इतने सारे हर उम्र के बच्चे, <laughs> मेरे ख्याल से दस साल से लेकर सत्तर साल की उम्र के बच्चे यहाँ पे मौजूद हैं और इसमें भाग इसमें भाग ले रहे हैं.